बघा राम, काय चाललंय?
काय नाही साहेब, जरा मुंबई हिरवी करतोय.
मुंबई हिरवी करतोय. माझं एक अर्जंट काम आहे तुझ्याकडे.
नाही नाही साहेब, आज मला बिलकुल टाइम नाहीये. अहो भाजी आणायची, तुम्हाला स्वयंपाक करून खायला घालायचंय.
एवढं सगळं तुला करायचंय?
हो.
करशील रे ते, त्यात काय.
बरं बोला.
काय आता एक पोस्टमन येईल, तो तार घेऊन येईल, त्याला बाहेरच्या बाहेर गाठायचं, त्याच्याकडून तार घ्यायची आणि माझ्याकडे आणून द्यायची. बाई साहेबांच्या हातात ती तार पडू द्यायची नाही. आलं लक्षात?
नाही, अजिबात लक्षात नाही आलं.
नाही, नाही हे असं आहे. आलं लक्षात?
आता आलं लक्षात.
हे बरं लक्षात राहतं तुझ्या. बघ,
आधी पोलिसात होता वाटतं.
काय सांगितलं सांग बघू.
पोस्टमनकडनं तार घ्यायची
बरोबर.
बरोबर.
आणि ती बायसाहेबांना द्यायची.
कानाखाली मुंबई लाल करीन.
अरे
गाढवा, माझ्याकडे द्यायची, बाई साहेबांकडे
गाढवा, हे पैसे घ्या. नाही नाही, मी आपण करणार नाही.
अरे तसं नाही बाबा, मी तुला प्रेमाने गाढव म्हटलं. मी तुला गाढव म्हणेन का कधी? असलास तरी म्हणेन का?
हा? मग ठीक आहे,
माझं सुद्धा एक काम आहे.
तुमचं सुद्धा काम आहे.
ते आता मी इथं जाईन आणि थोड्या वेळानं परत येईन.
जाणार आणि परत येणार? मग जाणार कशाला?
कशाला रे? ते जाताना मी संजय फडके असेल आणि येताना अँथनी गन्साल्विस.
काय, जाताना संजय फडके आणि येताना अँथनी गोन्साल्विस? काय धर्म बदलताय काय? दारात पाय ठेवून देणार नाही सांगून ठेवतो. चांगला हिंदू धर्म सोडून दुसरा धर्म जात आहे कशाला? दोन दोन बायका करायला सत्तमची.
अरे बाबा, मी धर्म बदलून येत नाहीये, मी फक्त नाव बदलून येतोय.
हो, पण का? तुमचं नाव काय वाईट आहे?
हे नाव चांगलं आहे रे, पण आता
मग बदलायचं का?
तुला काय करायचंय? तू सांगितलं एवढं काम कर ना.
हा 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 अच्छा,
पाणी घाल म्हटलं घालायचं, उगाच.
अहो पण यात मी काय करायचं? यांच्या बारशाचं आमंत्रण देत गावभर फिरायचं?
हा, तसलं काही करायचं नाही. मी नाव बदलून आलोय, कुणाला सांगायचं नाही.
हा ठीक आहे, नाही सांगणार. फक्त बाईसाहेबांना सांगेल.
बापरे, अरे बाई साहेबांना तर अजिबात सांगायचं नाही. गाड
बरं बघतो, लक्षात राहिलं तर.
काय माणूस आहे,
असं आहे, सरळ काम कधी होतच नाही याच्याकडून.
लाडून ठेवलंस त्याला तू.
आता राहील लक्षात?
आता अगदी व्यवस्थित लक्षात राहील.
हा, आणि एक गोष्ट लक्षात ठेव, ही गोष्ट सिक्रेट राहिली पाहिजे, कळलं?
त्याची काय पण काळजी करू नका. म्हणजे या कानाची गोष्ट या कानाला देखील कळणार नाही. साहेब, मग अशी एक बाई तुम्हाला गुपचूप भेटायला आली होती. मी कोणाला काही बोललो?
बर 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 बर, कळलं कळलं. साहेबांची बॅग घे आणि गेस्ट रूम मध्ये नेऊन ठेवून दे, कळलं? गुपचूप जा.
ही गुपचूप आलेली बाई कोण?
रे ती जायंट व्हील वाली. काय झालं, तिची साडी चुकून माझ्याकडे राहिली.
म्हणजे इतक्या उंचावर गेलो होतो जायंट व्हील? म्हणजे ते आपलं.
अरे तिनं विकत घेतलेली साडी चुकून माझ्याकडे राहिली, ती न्यायला परत आली होती.
अच्छा, मग दिलीस?
कुठली देतोय? रश्मी नेसून गेली.
रश्मी? आता ही कोण आणखीन रश्मी?
माझी मेवणी रे.
तिला पण साड्या देतो म्हणजे तुझी पद्धत आहे म्हणून.
अरे गाढवा, तसं नाही रे, मी आणलेली साडी वाढदिवसानिमित्त भेट असं समजून ती घेऊन गेली.
अच्छा, काय ते तुझी लपडी खरंच.
साहेब, बाईसाहेबांनी बॅग भरली.
नक्की आवर्जून ऐकत असणार, मी सांगतो. जा, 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 लवकर जा, जा.
मी जातो आणि अँथनी गोन्साल्विस म्हणून येतो.
हा.
अरे पण माझा पत्ता काय सांगायचा?
पत्ता बघा, हा, कधी या कागदावर पत्ता लिहिलाय. जा, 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 लवकर जा, जा, जा.
ओके ओके.
अरे कोण, विजू? हो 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 हो, काय सुंदर दिसतेस तू या साडीमध्ये. असं वाटतं की
पुरे, खोटं खोटं लाडात येऊ नका.
लाडात येण्याचा काय प्रश्न आहे? ही सुटकेस घेऊन कुठे निघालीस तू?
माहेरी.
अरे वा, अरे वा, रे बा, का का का?
वा, कारण रात्रभर तुम्ही कुठे होता याची अद्याप शहानिशा झालेली नाहीये.
हा, पण मी तुला सांगितलं होतं की मी अँथनी गोन्साल्विस बरोबर होतो.
खोट, सगळं खोटं आहे ते.
कशावरून?
समजेल समजेल, लवकरच समजेल. हं? पण एक लक्षात ठेवा, यावेळी मी जाईन ती परत येणार नाहीये.
नक्की?
अं? तुम्ही म्हणजे असे आहात ना, मला माहेरी पाठवता काय?
नक्की जायचं ठरलं का तू, असं मला म्हणायचं होतं.
मी एकदा माहेरी गेले ना की तुम्हाला रान मोकळं. पण नाही, आता नाहीच जाणार मी. दुष्ट उलट्या काळजाचे.
मला काही म्हणालात?
जा, दार उघड.
अच्छा, मला वाटलं तुम्ही मला उलट्या काळजाचा म्हणालात की काय. या, आलात का नाव बदलून?
उघडू नकोस. पैसा माहित का?
या.
5 दिवसात कबड्डीच्या मैदानात उतरून जातो.